जय महाराष्ट्र मित्रांनो, Amanthi motor driving school आपलं सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला सांगणार आहे, जे लर्नर लायसन्स काढायला आर टी ओमध्ये जातात त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा प्रश्न असतो की बाबा EXAM असते, त्या EXAMमध्ये आपण पास होऊ का, कोण कोण फेल होतं, कोण कोण काय करतं स्किप करतं, एक्स्ट्रा पैसे देऊन आर टी ओमध्ये ते EXAM pass करतं. तसं करायची गरज नाही आहे तुम्हाला. मी तुम्हाला जसं सांगेल त्या पद्धतीनं जर तुम्ही व्हिडिओ पाहिली लास्टपर्यंत, कोणता ॲप डाउनलोड करायचा, EXAM कशी द्यायची, टोटली तुम्हाला माहिती देणार आहे. पाहू शकता प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरला तुम्ही आर टी ओ EXAM म्हणून ॲप डाउनलोड करा. हा येल्लो कलरचा आर टी ओ EXAM म्हणून ॲप आहे, तो डाउनलोड करा. तो डाउनलोड केल्यानंतर ही डेमो EXAM आहे. तुम्ही ही EXAM जर इथं दोन ते तीन चार वेळा जर तुम्ही दिली तर तुम्ही तिथं पास होण्याचे चान्सेस जास्त शंभर टक्के. पाहू शकता तर तीन लँग्वेज असतात, मराठी, हिंदी, इंग्लिश. ओके, मी मराठी हिंदी लँग्वेज सिलेक्ट केली. परीक्षा, प्रश्न बँक, अभ्यास आणि परीक्षा, त्यापैकी परीक्षेला क्लिक करा. No thanks. परीक्षा परीक्षा सुरू करा. आता पाहू शकता इथं तीस सेकंदाला एक प्रश्न असतो, तसे पंधरा प्रश्न असतात, पंधरापैकी नऊला पासिंग असतात. पाहू शकता तुम्ही प्रश्नाला तीन उत्तर दिलेले आहेत, त्यापैकी एक सिलेक्ट करायचे, कॉपी करायला चान्स नसतो म्हणून तुम्ही इथं व्यवस्थित देऊ शकता तुम्ही. आता सोळा सेकंद बघा, या ठिकाणी रिव्हर्स गिअरमध्ये वाहन चालवण्यास प्रतिबंध आहे. एक मार्गी रस्ता, तीव्र उतार आणि तीव्र चढण, लक्षात ठेवा एक मार्गी रस्ता बरोबर आलं. ओके, हे चिन्ह काय दर्शवते? मध्यभागी गटर आहे, मध्यभागी पूल आहे, पुढे दुभाजक अंतर आहे, दुभाजक अंतर आहे, दोन बरोबर. यात तुम्ही डेमो ही किती वेळा तुम्ही देऊ शकता. जरी तुम्ही इथं फेल झाला तर पुन्हा द्या, पुन्हा फेल झाला पुन्हा द्या, तीन चार वेळा दिल्यानंतर हे प्रश्न तुमच्या लक्षात येतील आणि त्याच पद्धतीत तिथं पण प्रश्न सेम असतात. म्हणून ही EXAM तुम्ही चार ते पाच वेळा इथं दिल्यानंतर तुम्ही आर टी ओ पास होण्याचे चान्सेस शंभर टक्के. लक्षात ठेवा, कोणाला पैसे देण्याची गरज नाही.